नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर आवक आली आहे दोन हजार नऊशे एकोणसत्तर क्विंटल, किमान दर सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर सात हजार तीनशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये जाते लातूर. तसेच पुढील बाजार समिती अमरावती आवक आली आहे पाच हजार चारशे सत्तावीस क्विंटल, किमान दर सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर सात हजार चारशे दहा रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे ऐंशी रुपये जाते लातूर. तसेच पुढील बाजार समिती जालना आवक आली आहे तीनशे शहाण्णव क्विंटल, किमान दर सहा हजार आठशे रुपये, कमाल दर सात हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे रुपये जाते लातूर. तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आली आहे चारशे एकसष्ट क्विंटल, किमान दर सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये जाते लातूर.